नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Swapnil Kudale. आज आपण छोट्या पण खूप सुंदर अशा गावाविषयी माहिती पाहणार आहोत. हे गाव म्हणजेच हिंगणे. खटाव तालुक्यातील हिंगणे गाव निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले आहे. येथील लोकांचे मुख्य उत्पन्न साधन म्हणजे शेती. ज्वारी, गहू, हरभरा, ऊस आणि डाळींची शेती येथे केली जाते. हिंगणे गावाचे एक वास्तव मात्र असं आहे की हे दुष्काळग्रस्त गाव आहे. पाण्याची टंचाई ही इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठी समस्या आहे. पाऊस अनियमित झाल्यावर शेतीवर परिणाम होतो आणि कधीकधी पिण्याच्या पाण्यासाठीही गावकऱ्यांना संघर्ष करावा लागतो. तरीसुद्धा गावकरी चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाने जगण्याचा प्रयत्न करतात. सोबतच पशुपालन आणि लहान व्यवसाय गावकऱ्यांचे जीवन अधिक समृद्ध करतात. गावातील सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे श्री जानुबाई देवीचे प्राचीन मंदिर. हे मंदिर गावकऱ्यांची आणि भाविकांची खरी श्रद्धास्थाने आहे. दरवर्षी मे महिन्यातील बौद्ध पौर्णिमेला देवीची भव्य यात्रा भरते. या यात्रेला परिसरातील तसेच दूरवरच्या भागांतून हजारो भाविक येतात. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बैलगाडा शर्यती. यात्रेनंतर गावात या शर्यती आयोजित केल्या जातात. शर्यतीदरम्यान गावात प्रचंड उत्साह असतो आणि गावकऱ्यांचा जल्लोष पाहण्यासारखा असतो. त्या दिवशी गावात भक्तिभाव, उत्साह आणि सणावाराची रंगत दाटून येते. गणपती, दिवाळी, होळी आणि इतर सण उत्सव गावात मोठ्या उत्साहात साजरे होतात. गावातील लोक एकमेकांच्या सुखदुःखात सदैव सहभागी होतात. हिंगणे हे गाव लहान असलं तरी गावकऱ्यांची आपुलकी, परंपरा आणि संस्कृती यामुळे ते खूप मोठं वाटतं. निसर्गाशी असलेली जवळीक आणि श्रद्धेची जोड यामुळे हिंगणे गाव आजही खरी ग्रामीण संस्कृती जपून ठेवतं. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसोबत.